नमस्कार, अकोल्यामधून महत्वाची बातमी पाहूया. अकोल्यात विमल गुटखा अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याचे दिसते आहे. अकोल्यातील पोलीस अधिकारी व अन्न व औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांचा यावर जराही धाक नसल्याचे इथे पाहायला मिळत आहे. अकोल्यातील तरुण पिढी गुटखा व व्यसनापायी आहारी गेली असल्याचे इथे चित्र आहे. मूक रोगांची संख्या अकोला जिल्ह्यात जास्त प्रमाणात पसरली आहे. तसेच गुटखा सेवन केल्यामुळे अकोल्यातील हॉस्पिटलमध्ये कर्करोगाचे रुग्णही जास्त प्रमाणात आढळून येत आहे. औषधी व अन्न विभागाचे अधिकारी सुद्धा यावर कुठलीच कारवाई करत नाही का, हा मोठा प्रश्न जनतेमध्ये निर्माण होत आहे. या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून पोलीस प्रशासन अकोला व औषधी व अन्न विभाग यांनी जागे होऊन नियमानुसार कारवाई करणे खूप गरजेचे आहे.